आज आपण पाहताय या देशात शेतकरी कृषीप्रधान आपला देश ओळखला जातो त्याच कृषीप्रधान देशामध्ये शेतकरी हा केंद्रबिंदू आहे आणि त्याचंच प्रत्येक म्हणून आज बैलगाडीमध्ये या ठिकाणी मी अर्ज भरण्याचं ठरवलं होतं आणि त्या पद्धतीनं आम्ही हा शेतकरी पोशाखात आणि शेतकऱ्याच्या बैलगाडीमध्ये या ठिकाणी अर्ज भरताना मी नियोजन केलेलं आहे आव्हान वगैरे नाही ह्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष आणि विकासप्रिय पालकमंत्री आदरणीय जयभाऊ गोरे या जिल्ह्याचे माजी जिल्हाध्यक्ष सचिनजी कल्याण शेट्टी या तालुक्याचे भाग्यविधा आदरणीय राजन मालक या तालुक्याचे लोकप्रिय माजी आमदार यशवंतध्या माने या जिल्ह्याचे अध्यक्ष शशिकांतनाथ चव्हाण या आमचे नेते आदरणीय बाळराजे पाटील अजिंक्य पाटील यांच्या नेतृत्वावर या आमच्या तालुक्याचे अध्यक्ष रमेशजी माने यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना शंभर टक्के मला विश्वास आहे की समोर कुठलंही आव्हान वगैरे नाही या पेनूर जिल्हा परिषद गटातील मायबाप जनता या ठिकाणी निवडणूक लढवत असताना मी आपल्यासमोर एवढंच सांगू इच्छितो या ठिकाणच्या जनतेनं आता ठरवलेलं आहे रामदासभाई चौरे यांनाच या ठिकाणी निवडून देणार आहे त्याचं कारण असं आहे या ठिकाणी खोट्या विरुद्ध खऱ्याची लढत आहे आणि या ठिकाणी मायबाप पेनूरमधल्या आणि पेनूर गटातील मायबाप जनतेलासुद्धा माहीत आहे खरं कोण आणि खोटं कोण आश्वासन खरं कोण देतं आणि खोटं कोण देतं त्यामुळं मी गेले वीस वर्ष राजकारण समाजकारण करत असताना त्या ठिकाणी जे काम माझ्या हातून होत असेल ती हो होण्याचा शब्द देतो जे होत नाही ते शब्द देत नसतो ही जनतेला माहिती आहे आणि समोर जे माझ्या निवडणूक लढत आहेत की ते खोटे आहेत ही या आणि पंचकृषीतील सर्व लोकांना माहिती आहे त्यामुळं माझा विजय ह्या मायबाप जनतेनं गोरगरीब शेतकरी कष्टकरी दिलनलित लोकांनी या ठिकाणी हातात घेतलेलं आहे त्यामुळं मला कुठल्याही प्रकारची शंका नाही की माझा विजय शंभर टक्के निश्चित आहे खरंतर आपले मामा मानाजी बापू माने ज्या नेत्यांसोबत होते त्यांना देखील कुठेतरी दावल केलं आहे का असं का वाटतं शंभर टक्के आमच्या भागामध्ये या तालुक्यामध्ये माझे सख्य मामा असलेले मानाजी बापू माने या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करताना त्यांना उमेदवारी देणे क्रमपात्र होतं परंतु आज या ठिकाणी अर्ज भरला असं मला समजलं आहे परंतु या ठिकाणच्या या आपल्या माध्यमातून मी सांगतो माझे मामा मानाजी बापू मानेसुद्धा या निवडणुकी रिंगणात उतरलेले आहेत जर त्या निवडणुकीतून त्यांनी माघार घेतली किंवा के हे केले तर मी या आपल्या माध्यमातून एवढंच सांगू इच्छितो की त्यांनाही विनंती करू करतो की त्यांचा मुलगा समजून ते मला शंभर टक्के सहकार्य करतील अशी भावना व्यक्त करतो आपल्या आपले निरोधक असलेले उमेदवार यांच्यासोबत आमदार आहेत जे अजित पवार खाटाचे जिल्हाध्यक्ष आहेत तर आहेत मग कुठेतरी आपल्याला परिणाम होईल असं वाटतं आमदार गेल्या दीड वर्षामध्ये हे आमदारानं काय केलं सगळ्यालाच माहिती आहे आणि आता आमदार नेमकं कुठल्या पक्षात आहेत हीच ह्या मोह तालुक्यातल्या जनतेला माहित नाही प्रतिस्पर्धी असणारे उमेदवार जे आहेत त्यांनी काल सांगितलं की ही जी निवडणूक आहे ही निवडणूक आंधरकर विरुद्ध मोहोळ तालुक्यातील सर्वसामान्य जनता अशी होणार आहे त्यामुळं त्यांच्या पक्षातील आणि मित्र पक्षातील सर्वच उमेदवार हे सर्वसामान्य कुटुंबातून आलेले आहेत त्यामुळे हे विजय त्यांनी निश्चित आहे असं म्हटलं होतं या संदर्भात काय म्हणतो आपल्या माध्यमातून मी एवढं सांगतो त्यांनी जे वक्तव्य केलं त्या वक्तव्यामध्ये अनगरकर विरुद्ध ही मोहळ तालुक्याची लढाई बिलकुल नाही ही लढाई विरुद्ध ते भासवण्याचा प्रयत्न करताय आणि लोकांना वेड्यात काढण्याचा ह्या सरळ सरळ प्रयत्न आहेत दीड वर्षापूर्वी लोकांनी जी चूक केली आहे ती ह्या निवडणुकीत नक्कीच करणार नाहीत कारण आताचं समोरचं वातावरण आपण बघताय कुणाच्या ती मेळ राहिलेलं नाही त्यांच्या त्यांच्यामध्ये जे काय भांडण चालू आहे चिठ्ठ्यावर उमेदवार काढण्याची वेळ समोरच्या सर्व पक्षावर आलेलं आहे ह्याचाच अर्थ तुम्ही लक्षात घ्या साहेब अलीकडचं राजकारण बदलच्या वळणावर पोहोचलेलं आहे निष्ठा प्रामाणिकपणा ही नावं राहिलेली अशी चर्चा जनतेतून ऐकवायला मिळत आहे त्यामुळे जनताही संभ्रमित झालेली आहे या सर्व संभ्रमित झालेल्या जनतेला काय आव्हान बरोबर आहे आपण बघताय गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आमदार कुठल्या पक्षातनं आले आता आमदार सध्या कुठल्या पक्षाचं काम करत आहेत ते नेते कुठल्या पक्षातलं काम करते तारतम्य न ठेवता परंतु राजन पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करत असताना शंभर टक्के निष्ठा आणि गोरगरीब जनता या केंद्रबिंदू मानून आम्ही या ठिकाणी राजकारण करतो आहे याबद्दल काय मला अजून कल्पना नाही बरं राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि विद्यमान आमदार राजू खरे यांनी काल असं म्हटलं की पन्नास वर्ष यांची या तालुक्यामध्ये सत्ता होती पन्नास वर्षाचा हिशोब या जनतेनं मागितला तुम्ही दिला नाही आणि एक वर्ष आमचा आमदार आला तर तुम्ही आम्हाला मत काय विकास केला हो ज्या अजेंडामध्ये त्याने जे आपला अहवाल सादर केला होता पाच वर्षामध्ये एकही करू त्या उमेश पाटलाला सुद्धा माझं सांगणं आहे आपण जिल्हा परिषद गटामध्ये निवडून आलो त्या जिल्हा परिषदेच्या लोकसुद्धा समाधानी आहेत का हे आपण चेक करावं त्या तालुक्यामध्ये पन्नास वर्षे काय केलेलं नाही या सर्वसामान्य जनतेला माहिती आहे फक्त राजन पाटलांच्या विरोधात बोलायचं आणि लोकांची मतं घ्यायची आता सध्या लोकांना लक्षात आलेलं आहे की राजन मालकांना बोलून फक्त ही लोकांना वेढ्यात करतात आणि सगळं करायचं ते करतात ह्यांची उदरनिर्वाह यांचं पोट पण या राजकारणावर चालतंय यामुळं या ठिकाणी राजन पाटलावर टीका करत आहेत खरं तर आपण आता आपल्या काय हासोड फिरवायचं खरं तर कारण एक आहे या ठिकाणी समोर आलेले जे काही लोक आहेत विरोधामध्ये जे भ्रष्टाचारी आहेत त्या हासोडानं त्यांना हाणून त्या मायबाब जनतेचं रूपी मला आशीर्वाद देणार आणि त्याच जिल्हा परिषद मी गेल्यानंतर त्या हासोडानंच त्या लोकांचा बंदोबस्त करण्यासाठीच ते हासोड घेतलेला आहे